थेऊरच्या गणपतीचं दर्शन करून आपल्या या राईडची सुरुवात करायची होती, बट ऑलरेडी खूप लेट झालोय.
या वास्तूकडे म्हणू शकतो सगळ्यांचं दुर्लक्षच आहे म्हणावं लागेल, कारण की वन मी या गावात विचारलं तर लोकांनी मला प्रॉपर रस्ता पण सांगितला नाही.
गावाचा फील आला. आमच्या इथं पण अंमळनेर म्हणून गाव आहे, त्याची पण अशीच कमान आहे.
तर संभाजी महाराजांच्या आयुष्यातला तो जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये या वास्तूला एक विशेष असं महत्त्व आहे. कसं तरी आपण हे लोकेशन शोधून काढले. तर
ओहो, कोणती नदी आहे? आपल्याकडे आता एकच गोप्रोची बॅटरी आहे. जे खरे शिवभक्त आहेत ते तर एनी how कसे पण जातात. It doesn't matter की तो रस्ता कसा आहे किंवा तिथे रस्ता आहे किंवा नाही.
प्रत्यक्षात औरंगजेब आणि शंभूराजांची भेट ही फक्त दोनच वेळा झाली असं म्हणतात. संभाजी महाराजांसोबत झालेला प्रसंग आहे जो औरंगजेबाने महाराजांना आपल्या पकडले, तो एक शौर्य, गद्दारी आणि तसेच विश्वासघात, तसेच एक त्यांच्या स्वाभिमानाचं पण एक जिवंत उदाहरण आहे.
सुप्रभात मित्रांनो. तर आत्ता वाजले आहेत परफेक्ट 8 आणि आपण आज सुरू केली आपली ही एक राईड, संडे राईड म्हणू शकतो त्या राईडला. तर ही आजची आपली राईड राहणार आहे ऑलमोस्ट 100 किलोमीटरची वन साईड. तर टोटल आजचा डिस्टन्स राहणार आहे 200 किलोमीटर. तर खूप दिवसांनी आपण आज राईड करतोय. लास्ट राईड आपण केली होती ती म्हणजे राजगडावरती. त्याच्यानंतर आपण ट्रिपवरती गेलोत आणि थोडे फॅमिली कारणास्तव पण ट्रिप काही पॉसिबल झाल्या नाहीत. तर आज आपण खूप दिवसांनी म्हणजे ऑलमोस्ट 2 महिन्यांनी आपण एका राईडवरती चाललेलो आहेत. तर आज आपण चाललेलो आहोत धर्मवीर गडावरती. हा सिग्नल बंद केला आहे, ते खूप बरं केलेलं आहे, कारण की इथं नॉर्मली कधी पण आलो तरी आपल्याला ट्रॅफिकच लागायची. तर हे एक चांगलं डिसिजन घेतलेलं आहे जाण्यासाठी. तसे तर मल्टिपल रूट्स आहेत, पण आज आपण चाललेलो आहोत सोलापूर हायवेने. पाटसपासून आपण लेफ्ट टर्न घेणार आहोत, then Daund आणि then दौंडवरून पेडगाव. या पेडगावमध्येच आहे हा धर्मवीरगड. तर चला करूयात सुरुवात आपल्या या विकेंड राईडची. गणपती बाप्पा मोरया.
माहीत नाही तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का नाही, इथून पाठीमागचे जे राईडचे ब्लॉग होते आणि हा आजचा जो ब्लॉग आहे राईडचा, याच्या ऑडिओ क्वालिटीमध्ये मे बी तुम्हाला थोडा फरक जाणवत असेल, कारण की आज आपण जे हेल्मेट यूज करतोय त्या हेल्मेटला आम्ही बऱ्यापैकी रायडिंगचा सेटअप बनवलेला आहे. हा हॅप्पीचा हेल्मेट आहे. आपल्याला आणखी रायडिंग हेल्मेट एक बायआउट करायचा आहे नवीन, कारण की त्याच्यामुळं मी ॲक्सेसरीज जास्त बायआउट केलेल्या नाहीत. मी माईक वगैरे अगोदरच घेऊन ठेवलेला आहे, बट तो ॲसेंबल नाही केलेला, कारण की मला तो फक्त रायडिंगचाच हेल्मेट बनायचा आहे, तो मी कुठेही दुसरीकडे यूज नाही करणार. तर आपण आहोत सध्या वाघोलीमध्ये, वाघेश्वर टेम्पलपाशी. तर तुम्ही म्हणताल की तू तर सोलापूर रोडने चाललेला होता, इकडून काय करतोय? इकडून येण्याचं कारण असं आहे, आता इथून आपण समोरूनच केसनंद फाटवून आपण टर्न घेणार आहोत. Then आपण केसनंद गावातून थेऊरच्या गणपतीला जाणार आहोत. थेऊरच्या गणपतीचं दर्शन करून आपल्या या राईडची सुरुवात करायची होती, बट ऑलरेडी खूप लेट झालोय, सो ऑलरेडी ब्लॉग स्टार्ट केला. तर जाता जाता थेऊरच्या गणपतीचं दर्शन घेऊयात आणि तिथून आपला हा प्रवास तसंच कंटिन्यू करूयात धर्मवीरगडाकडे. पण थेऊरच्या गणपतीपाशी पोहोचलो होतो आता, तर एक 10 ते 15 मिनिटात जाऊन दर्शन आवरून घेऊयात, कारण की वाहन तर इकडून जाऊयात. माईट बी बाईकसाठी चार्जेस घेत नाहीत वाटते, पार्किंग चार्जेस, फक्त फोर व्हीलरसाठीच पार्किंग चार्जेस घेतात, कारण की मी आजपर्यंत जितक्या वेळेस बी आलो आहे तेवढ्या वेळेस फोर व्हीलरने चालू आहे. आणि इथे आपल्याला एंट्री फी द्यावं लागते, एक I think 20 रुपये या 30 रुपये समथिंग आहे. सकाळ सकाळी पण गर्दी आपल्याला इथं पाहायला दिसते. I think to व्हीलरची इकडेच पार्किंग आहे. एक मिनिट दादा, चला फायनली एकदाचं दर्शन झालेलं आहे. माहीत नाही हा रस्ता बंद आहे की चालू. I think to व्हीलरसाठी अलाव करतायत. तर आपण आता पुन्हा लागलेलो आहोत लोणीकंद रोडला. तर आता हा समोर लोणीकंद काळभोरला रस्ता निघतो, म्हणजेच सोलापूर हायवेला, आणि तिथूनच आपण लेफ्ट टर्न घेणार आहोत टुवर्ड्स पाटस.
फायनली एकदाच दर्शन झालेलं आहे. इतक्या सकाळी लवकर येऊन पण तुम्ही पाहिली असेल की गर्दी किती होती. एक आपल्याला ऑलमोस्ट पाऊण तास लागला दर्शनासाठी. तर आत्ता वाजले ऑलमोस्ट 9:15 आणि आपल्याला आता इथून पुढे अजून एक 70 ते 80 किलोमीटर जायचं आहे, म्हणजे साधारण 1.5-2 तास तरी आपल्याला लागणारच आहेत. तर एक I hope की विदाऊट ब्रेक आपण एक 11, 11:15पर्यंत आरामशीर पोहोचायला पाहिजे. तसा थोडा ब्रेकफास्ट ऑलरेडी घरी करूनच घेतलेला आहे, कारण की लेट झालतच तर म्हटलं अजून थोडं लेट होत आहे. तर आपण आता पोहोचलोत सोलापूर हायवेला. तर आपण जर खराडी बायपास, मगरपट्टा आणि हडपसरकडून आलो असतो तर आपण इकडूनच आलो असतो. तर इकडून येण्याचा एक फायदा होता की एका अष्टविनायक गणपतीचं दर्शन झालेलं आहे. काहीतरी सकाळी सकाळी एक चांगलं काम करून आपण या राईडची सुरुवात केली आहे. I hope की ही राईड आपण सेफली कंप्लीट करूयात. ही आहे उरुळी कांचन आणि आपल्याला पुण्याची पहिली ट्रॅफिक इथं लागलेली आहे. आपण सिटीमधून नाही येऊन पण या हायवेला आपल्याला इथं ट्रॅफिक लागलेली आहे. आपण ज्यावेळेस नॉर्मली नगर रोडने जातो त्यावेळेस आपल्याला हमखास शिक्रापूरला ट्रॅफिक लागते, तसंच इथं उरुळी कांचनला पण आहे. उरुळी कांचन क्रॉस करेपर्यंत आपल्याला ट्रॅफिक पुण्याची पाहायलाच भेटते. Then त्याच्यानंतर कुठेतरी एक मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटतं आपल्याला. बट आज आपल्याकडे टू व्हीलर आहे, सो नो वरीज. तुम्ही जर पुण्यावरून धर्मवीर गडाकडे जाण्याचा प्लॅन करत असाल, वन डे ट्रिप असेल तर तुम्ही अर्ली मॉर्निंग निघू शकतात आणि 3 अष्टविनायक गणपतीचं पण दर्शन करू शकतात आणि धर्मवीरगड पण पाहू शकतात. तर 3 गणपती कोणते? एक आहे आपला हा थेऊरचा गणपती, दुसरा आहे सिद्धटेक गणपती आणि तिसरा आहे रांजणगाव गणपती. ते तिन्ही पण गणपती जे अष्टविनायकमध्ये येतात, तर या गणपतींचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. ऑडिओची क्वालिटी एकदा चेक करा की कशी आहे ऑडिओची क्वालिटी, कारण की याच्या अगोदर मी ऑडिओची क्वालिटी चेक नव्हती केली. तर पाहितलं तर बऱ्यापैकी नॉईज येतोय. माहीत नाही की आम्ही माईक चुकीच्या ठिकाणी प्लेस केलाय का. या हेल्मेटला बी थोडी हवा जाण्यासाठी आतमध्ये जागा आहे, सो माईट बी त्याच्यामुळे पण हा नॉईज येत असेल. पॉसिबिलिटीज खूप सगळ्या आहेत. पाहूयात आता माईकची जागा चेंज केलेली आहे, नॉईज किती कमी होतोय पाहूयात.
ब्रिज उतरल्यानंतर आपल्याला इथे दोन रस्ते भेटतात. एक हा सोलापूर हायवेच्या पॅरलच रस्ता जातो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला ही एक महाराजांची कमान दिसते, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार कसबे पाटस. तर या कमानीमधूनच आतमध्ये यायचं आहे. समोरून जाऊन पण आपल्याला एक लेफ्ट टर्न आहे, तो पण आपण घेऊ शकतो, बट गुगल मॅपने तरी आपल्याला हाच रस्ता दाखवला आहे, तर गुगल बाईलाच आपण फॉलो करत जाऊयात. गावाचा फील आला. आमच्या इथं पण अंमळनेर म्हणून गाव आहे, त्याची पण अशीच कमान आहे. गावातला रस्ता आहे, बट जास्त काही गर्दी नाही आहे, कारण की दुकानं तरी आपल्याला बऱ्यापैकी बंदच दिसत आहेत. इथूनच आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. गुगल बाई आपल्याला कुठून कुठून पाठवतीये माहीत नाही आपल्याला. तर मी जो रस्ता बोलत होतो की समोरून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा होता, तो हाच रस्ता आहे. हे भारी यार, इकडचे स्टेट हायवे असो या नॅशनल हायवे असो या गावचा छोटा रस्ता असो, सगळे रस्ते कसे एकदम चकाचक येतं, कुठे तुम्हाला खड्डा भेटणार नाही. आणि मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे की सहसा तरी जे साखर कारखाने बसले रस्ते असतात तर ते डांबरीचेच रस्ते असतात आणि त्यांच्या क्वालिटीमध्ये पण एक दर्जा असतो. माहीत नाही की ते रस्ते काय इतके चकचकीत असतात, आणि एकही तुम्हाला खड्डा त्या रस्त्यावर पाहायला भेटणार नाही. याच्या मागं काय गूढ लपलेलं आहे ते तो कॉन्ट्रॅक्टर जाणू किंवा ते ते अधिकारी जाणू. या रस्त्यावर बाईक चालवायचा कंटाळाच येत नाही. असं वाटतच नाही की कुठं थांबावं म्हणून, असं वाटतं की चला बाईक चालवतच राहूयात. हे अशा प्रकारचेच रस्ते जर सगळीकडे बनवले तर काय होईल माहीत नाही, चांगलंच होईल, वाईट नाही होणार. सिद्धटेक, अहमदनगर, बारामती. सिद्धटेक हे इथून 28 किलोमीटर. समोर जातो तो जातो बारामतीला रस्ता. आपल्याला इथूनच लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. मामा लोकांपासून ह्या 2-3 महिन्यात वाचूनच राहिलेलं बरं, कारण की आता डायरेक्ट पावती फाडली जायला ह्या 2-3 महिन्यात. सगळे डॉक्युमेंट्स आपले क्लिअर येतं, घाबरण्याची काही गरज नाही आहे.
आपल्याला आता इथून पुढेच कुठंतरी लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. गुगल मॅपवर तरी तेच दाखवलं होतं, मी तेच लक्षात ठेवलंय. कुठेतरी आता ब्रेकफास्टसाठी थांबून घेऊयात. जोराची भूक लागली आहे मित्रा, गाडी हळूनी चालव. नंबर प्लेट कुठे आहे भावा तुझी? यांचं भारी यार, विदाऊट नंबर प्लेट गाड्या चालवतात. इथं आम्हाला तर गाडीला HSRP ची नंबर प्लेट बसायची आहे, त्याच्यासाठी आधी अप्लाय करून घ्यावं लागेल. तुम्ही पण मित्रांनो अप्लाय करा. I think गव्हर्नमेंटनी न्यू डेडलाईन 30 एप्रिल दिलेली वाटते. त्यातली बाईकचे पर बाईक 450 रुपये चार्जेस येतात. तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर अप्लाय करू शकता त्या नंबर प्लेटसाठी. कुणाला तुम्हाला काही पैसे द्यायची गरज नाही आहे, तर ते करून घ्या, कारण की नंतर मे बी तुम्हाला नंतर जर पोलिसनी बाईक अडवली तर एखादा आपल्याला जोराचा फाईन लावून देईल. पवार पॅलेस गाईज, हा आपला पॅलेस आहे, आपला नाही मित्रांनो, दुसरे पवार साहेब असतील कोणी. या पवारांचं जे पण काही आहे ते पुण्यात आणि बीडलाच आहे, इकडे काही नाही बाबा. नवी सोनवडी, नवी सोनवाडी, not Sonwadi guys. ओहो, कोणती नदी आहे? काही भीमा नदीची आहे इकडं, कारण की धर्मवीर गडावर पण भीमा नदीचे, मे बी तीच इकडे येत असेल, माहीत नाही गाईज. पुढे जाऊन गुगल करतो ज्यावेळेस काही खाण्यासाठी थांबल. पण इकडे मोठ्याल्या नद्या आहेत यार, त्यामुळेच इकडचा भाग हा सुजलाम सुफलाम आहे. रस्ता चुकलेलो आहेत आपण, आपल्याला इथूनच राईट टर्न घ्यायचा आहे. ओहो, हा रस्ता सरळ काष्टीला जात होता. आपल्याला हा जो बोर्ड दिसतोय ग्रामपंचायत निमगाव खलू, यामधूनच आपल्याला एंटर करायचंय. चंगू मंगू मित्रांनो, बाई असंच आम्ही लहानपणी पण असंच सायकल चालवायचो. आपल्याकडे सायकल नव्हती, मित्राची सायकल यूज करायचो.
तर सीन आता असा झाला होता की ज्यावेळेस या निमगाव गावाच्या कमानीमधून एंटर केलं त्याच्यानंतर आपल्या गोप्रोची बॅटरी संपली. आपल्याकडे आता एकच गोप्रोची बॅटरी आहे, तर ती जपून जपून वापरावं लागेल. तशी पॉवर बँक सोबत आणलेली, चार्जर पण सोबत आहे. कुठे थांबून एक थोडा वेळ 15-20 मिनिटासाठी चार्ज करून घेऊयातच आता, कारण की नंतर रेकॉर्ड करण्यासाठी चार्जिंग नसेल तर अवघड होईल, कारण मोबाईलमध्ये पण स्पेस नाही आहे. तर आता आपल्याला ऑलमोस्ट 17 किलोमीटर जायचं आहे. आता माहीत नाही की इकडं काही खायला भेटते का नाही. आशा करतो की काहीतरी खायला भेटेल. आणि हे पहा मित्रांनो, काय हिरवळ आहे. ते कुणाला तरी विचारून घेऊयात. दादा, मित्रा, धर्मवीरगड इकडेच आहे ना? इकडेच आहे ना धर्मवीरगड?
सरळ गेला ना, अजून मध्ये गेला ना तुम्ही, तिथं अजून मध्ये उजव्या पेडगाव पेडगाव हा, पेडगाव.
हां, पेडगाव का? ठीक आहे, ठीक आहे. आणि पुढे काही खाण्यासाठी आहे का हॉटेल? पुढे काही खाण्यासाठी वगैरे आहे का?
हा, आहे ना, धाबा आहे.
आहेत का ब्रेकफास्टसाठी आहे ना?
हा. हा, समज.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तर चला, म्हणजे आपण बरोबर रस्त्याने चाललो आहेत. कारण म्हटलं लोकलला एखाद्या विचारलेलं बरं, कारण की ऑलमोस्ट मी आता 6-7 किलोमीटर आतमध्ये आलो आहे आणि हा रोड कच्चाच दिसतोय आपल्याला इथून तिथून. तर मग म्हटलं की यार, की आपण धर्मवीर गडावर चाललो आहेत, एवढ्या या गडाला इतिहासामध्ये महत्त्व आहे, जिथे आपल्या शंभूराजांना कैद केलं होतं. तर या गडाचा रस्ता असा कसा असू शकतो? तर हाच विचार करत होतो. सो म्हटलं की एकदा विचारून कन्फर्म करून घेऊयात. कुठेतरी मला वाटते डेव्हलपमेंट चालू आहे इकडं. मी नॉर्मली तरी पाहतो की आपल्या जे महाराजांची गड आहेत, तर ते गडाकडे जाणारे जे रस्ते आहेत, तर ही चांगल्या अवस्थेत नाहीतच कुठं. मोस्ट ऑफ the time आपल्याला ऑफरोडिंगच पाहायला भेटते. तर थोडं पर्यटनाच्या हिशोबाने म्हणा, या महाराजांच्या इतिहासामुळे म्हणा, या रस्त्यांचं म्हणा किंवा महाराजांच्या गड किल्ल्याचं संवर्धन केलं गेलं पाहिजे. सो तरच या पर्यटनाला अजून जास्त चालना भेटेल, लोक अजून जास्त येतात. कारण की या अशा रस्त्यामुळेच असं होतं की खूप लोक येण्याचं टाळतात. जे खरे शिवभक्त आहेत ते तर येणे how कसे पण जातात. It doesn't matter की तो रस्ता कसा आहे किंवा तिथे रस्ता आहे किंवा नाही.
फर्स्ट टाइम आपल्याला सिमेंटचा रस्ता पाहायला भेटलाय या भागात. तर आपण आता आधी जाणार आहोत खंडोबाच्या माळावरती आणि then आपण जाणार आहोत गावावरती. तर गावाच्या लेफ्ट साईडला येतो खंडोबाचा माळ, कारण की हाच तो खंडोबाचा माळ आहे जिथं महाराजांना सर्वात आधी आणलं होतं, जिथेच औरंगजेबाची छावणी होती. तर आधी आपण त्या खंडोबाच्या माळावर जाणार आहेत आणि नंतर आपण धर्मवीर गडावरती जाणार आहोत.
आपण आता आलो आहोत खंडोबाच्या माळावरती. आपली गाडी इथेच पार्क केलेली आहे, कारण की हत्तीच्या मोठीपर्यंत डायरेक्ट असा काही रस्ता नाही आहे. आपण जिथे टू व्हीलर पार्क केले तिथपर्यंतच आपण टू व्हीलर फोर व्हीलर आणू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पायी चालत जावं लागतं एक 100 ते 150 मीटर अंतरापर्यंत. तर इथूनच तुम्ही पाहू शकता की हत्ती मोठ दिसते आपल्याला, ह्या झाडाच्या पलीकडच्याच बाजूला आहे. ही कोणी ॲक्च्युली इथं कोणी येत नाही जास्त, सो या वास्तूकडे म्हणू शकतो सगळ्यांचं दुर्लक्षच आहे म्हणावं लागेल. कारण की वन मी या गावात विचारलं तर लोकांनी मला प्रॉपर रस्ता पण सांगितला नाही. आणि असं पण ऐकलं की तर काहीतरी 2 का 3 हत्तीचे मोठे आता गडाकडे पण हत्तीचे मोठे. बट मी ज्यावेळेस विचारलं की खंडोबाचा माळ, या खंडोबाच्या माळेवरची जी मोठे ती विचारली तर मला इथं यांच्याकडून काही आन्सर भेटलं नाही. त्यांनी मला चुकीची दिशा दाखवली. ठीक आहे, तर आपण फायनली कसं तरी आपण हे लोकेशन शोधून काढले. तर हीच आहे खंडोबाच्या माळ्यावरची हत्तीची मोठ.
तर संभाजी महाराजांच्या आयुष्यातला तो जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये या वास्तूला एक विशेष असं महत्त्व आहे. ज्यावेळेस औरंगजेबाला कळलं होतं की संभाजीराजांना कैद केलं आहे, त्यावेळेस औरंगजेब हा सोलापूरजवळच होता, आपलं ठाणं मांडून बसलेला होता. तर त्याच्यासोबत जवळपास एक 6 ते 7 लाख सैन्य होतं, कारण त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांच्या या छाव्याला पकडायचं होतं आणि मराठ्यांना हरवायचं होतं. जसं औरंगजेबाला समजलं की राजांना कैद झाले, तसा तो आपल्या पूर्ण फौजफाट्यासह 7 ते 8 लाख सैन्यासह धर्मवीर गडाकडे रवाना झाला आणि संगमेश्वरावर पण त्याने निरोप पाठवला. ज्यावेळेस आपल्या महाराजांना संगमेश्वर इथं कैद झाली होती त्यावेळेस मुघलांनी प्रथमतः आपल्या महाराजांना कराड फलटण मार्गे याच खंडोबाच्या माळावरती आणलं होतं आणि त्याच वेळेस याच प्रवेशद्वारातून, याच गावातून, याच रस्त्यावरून आपल्या राजाची दिंड काढली होती.
तर आपण आता गडावरती आलेलो आहेत, धर्मवीर गडावरती. तर तुम्ही हा पाहू शकतात, हा इथे एक गडाबद्दलचा फलक आहे. इथं गडाबद्दल बऱ्यापैकी माहिती लिहिलेली आहे. तर तुम्ही इथं गो थ्रू करू शकतात, या तुम्ही याचा फोटो पण काढून घेऊ शकतात.
तर आता जाऊयात राजदरबाराकडे आणि जिथे आपल्या महाराजांना बंदिस्त केलं होतं अशा ठिकाणी. तर हा समोर दिसतोय तोच आहे प्रवेशद्वार आणि ह्या प्रवेशद्वाराच्या पाठीमागे दिसतोय तोच आहे राजदरबार. आणि ह्या परिसरातच आपल्या राजांना, शंभूराजांना बंदिस्त बनवलं होतं. प्रत्यक्षात औरंगजेब आणि शंभूराजांची भेट ही फक्त दोनच वेळा झाली असं म्हणतात. पहिल्या वेळेस ज्यावेळेस आपले महाराज खूप छोटे होते आणि ते आग्र्याला गेले होते, ती होती त्यांची पहिली भेट. आणि त्याच्यानंतर महाराजांना कैद केलं आणि या धर्मवीर गडावर घेऊन आले, तर ही होती त्यांची दुसरी भेट. आणि याच ठिकाणी आपल्या शंभूराजावर तब्बल 15 दिवस अमानुषपणे अत्याचार चालू होते. आपण सध्या आहोत राजदरबाराच्या आवारातच आणि समोर दिसतोय तो हा आहे राजदरबार आणि कदाचित औरंगजेबाचं सिंहासन इथंच असावं. आणि इथेच शंभूराजे पकडले या आनंदात औरंगजेब आपले गुडघे टेकून बसला होता. आणि याच्या समोरच आपल्या शंभू महाराजांना आणि कवी कलशांना बंदिस्त करून ठेवलं असावं. तर याच ठिकाणी आपल्या शिवभक्तांनी शिवस्तंभ उभारला गेलेला आहे. तसेच या ठिकाणी असणारी प्राचीन मंदिरे गतकालीन सुवर्णमय इतिहासाची साक्ष देत आजही उभे आहेत. इथे आपल्याला पाहायला भेटतात लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर, खुलेश्वर मंदिर. छत्रपती संभाजीराजांचा जिथे अत्यंत क्रूरपणे छळ झाला त्या जागेवर आज आपण उभा आहोत. ती जागा बघताच अर्थातच अंगावर शहारे येतात. तर केवळ एकच दिवस या गडाचं महात्म्य न राहता वर्षभर येथे राजाबद्दल काही ना काही कार्यक्रमांमधून म्हणजे चर्चासत्र, सेमिनार असे व्हायला हवे. संभाजी महाराजांसोबत झालेला प्रसंग आहे जो औरंगजेबाने महाराजांना आपल्या पकडले, तो एक शौर्य, गद्दारी आणि तसेच विश्वासघात, तसेच एक त्यांच्या स्वाभिमानाचं पण एक जिवंत उदाहरण आहे.